अगदी सातशे मताच्या दरम्यान तुमचा निसटता पराभव झाला, काय त्यामागे कारण होतं?
जेवायचा ता एक तासाचा ब्रेक आणि पोस्टल मतं मध्ये मोजली आणि त्याच्यात काळं बेरं करून ते निवडून आल्याचं दाखवलेलं आहे.
घोळ झालाय
घोळ झालेला, शंभर टक्के घोळ झालेला आहे ना. जेवायला ब्रेक घ्यायचं कारण काय आहे मला सांगा ना. ते ते भाजपाला जाणार आहे महायुतीचे, ते ते मला मान्य आहे, तो काही विषय नाही आहे.
महायुतीतून आता राहुल कुलांना उमेदवारी,
जनता जनार्दन जे ठरवेल त्या जनता जनार्दनचा ऐकून मी माझा निर्णय करणार आहे.
कुल आणि थोरातांमध्ये कुठे नेमकी ठिणगी पडली?
आज त्यांना मी सांगितलं होतं, आता तुम्ही राहुल कुल ज्यावेळेस वयात येतील त्यावेळेस आपण त्यांना आमदार करू. तर तुम्ही मला होऊ द्या आमदार.
थांबायला पाहिजे होतं त्यांनी.
कारखान्याचे ते चेअरमन आहेत, त्यांनी थांबलं पाहिजे थोडं, चेअरमनशिप तिकडली सांभाळावी आणि मला आमदारशिप द्यावी अशी मी विनंती केली, पण त्यांनी ते ऐकलं नाही. त्यांनी ऐकलं नाही त्यामुळं ते लढाई झाली आमची.
राहुल कुलांनी आमदारकीच्या काळामध्ये हजारो कोटीची कामं केली असा सगळीकडे गवगाव आहे.
ते जे हजारो कोटीची तर एखादं भरीव काम त्यांनी दाखवावं, सांगावं, आमचं काय म्हणणं नाही आहे, आम्ही काय नाही म्हणणार नाही. भरीव दाखवा ना मला, मला तर अजून मला माहिती नाही, दिसत नाही आहे भरीव काम.
झालेत कामं काय? नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. सध्या विधानसभेची रणधुमाळी चालू आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आपल्याला एक दौंडचे माजी आमदार रमेश आप्पा थोरात आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत. आप्पा नमस्ते, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आप्पा, सध्या निवडणूक चालू आहे, विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. तर माझा थेट आपल्याला एक सुरुवातीला प्रश्न असेल की एकेकाळी सुभाष अण्णा कुल आणि रमेश आप्पा थोरात हे जोडगोळी होती आणि अण्णांच्या बाबतीतले काय तुम्हाला पूर्वीच्या आठवणी अशा सुरुवातीच्या?
काय स्वर्गीय सुभाष अण्णा आणि मी आमची जोडी हे संपूर्ण नुसत्या तालुक्यात जिल्ह्यात नव्हती, अख्ख्या महाराष्ट्राला माहीत झाली होती. कारण स्वर्गीय सुभाष अण्णा हा एक अत्यंत सरळ आणि अत्यंत चांगला स्वभावी माणूस, म्हणजे त्यांच्या इतका प्रेमळ माणूस म्हणजे मी माझ्या जीवनामध्ये पाहिला नाही आहे. त्यांचं माझे फार संबंध घनिष्ठ, घरातल्यासारखे संबंध, आणि त्याच्यातनं आम्ही एकमेकाच्यावर खूप जीव लावत होतो आणि एकमेकावर खूप प्रेम करत होतो आणि एकमेकाला खूप मदत करत होतो, अशी त्यांची आमची ओळख आहे.
अण्णा आमदार आणि तुम्ही चेअरमन, तुम्ही चेअरमन असताना भीमा पाटसची काय परिस्थिती होती?
नाही, मी आमदार न आपलं चेअरमन नव्हतो. अण्णांना आमदार करण्यामध्ये ज्यावेळेस अण्णा निवडणुकीला अपक्ष उभं करायचं होतं, स्वर्गीय सुभाष अण्णा कुल हे उभं राहायला तयार नव्हते. ते म्हणले माझ्याकडे एक बुलेट गाडी आहे आणि पेट्रोल भरायला पैसे नाहीत आणि म्हणून मला कुठं उभं करता, म्हणले तुम्हीच उभं राहा. तर म्हणलं मी नाही उभं राहणार, तुम्ही उभं राहिलं पाहिजे, तुम्ही सिनियर आहात माझ्यापेक्षा थोडे.
आणि तुम्ही उभं राहिलं पाहिजे, तुम्हाला जे काय मदत करायची ती मी करतो, माझं बॅकग्राऊंड सगळं मी सांभाळतो, तुम्ही उभं राहा, माझी जबाबदारी बाकीची राहिली. आणि म्हणून त्यांना आग्रह करून उभं केलं. उभं करून तुम्हाला सांगतो, निवडणुकीची सगळी सूत्र माझ्या हातात घेतली आणि सगळी सूत्र हातात घेऊन तुम्हाला सांगतो, लोकांनी त्यावेळेस स्वतः खर्च करून स्वर्गीय सुभाष अण्णाला आमदार केलं. आणि ते आमदार झाले ना, आमदार झाल्यानंतर त्यांना चार चाकी गाडी आम्ही घेऊन दिली आणि एक ड्रायव्हर दिला आणि आता म्हणलं चार चाकीत फिरा, तोपर्यंत ते बुलेटवर फिरत होते.
अण्णांच्या बरोबर तुम्ही अनेक वर्ष काढली आहेत. अण्णांच्या निधनानंतर कुल आणि थोरातांमध्ये कुठे नेमकी ठिणगी पडली?
आता दोन हजार एक सालापर्यंत जोपर्यंत अण्णा होते तोपर्यंत अतिशय प्रेमळ आणि अतिशय चांगल्या पद्धतीने सगळं कामकाज चाललेलं होतं. परंतु अचानक अण्णा गेल्यामुळं हृदयविकाराच्या झटक्यानं आणि मग परिस्थिती अशी निर्माण झाली, सगळ्यांना फार शॉक बसला, धक्का बसला. आणि नंतर दोन हजार एक साली ते ही घटना घडल्यानंतर मी राहुल कुल हा त्यांचा चिरंजीव, त्याला कारखान्याचं सभासद केलं, डायरेक्टर केलं आणि नंतर एक दोन महिन्यांनी त्याला कारखान्याचं चेअरमन केलं. मला त्यावेळेस डायरेक्टर बोर्डातले माझे सगळे डायरेक्टर म्हणत होते की तुम्ही चेअरमन व्हा, तुम्ही व्हाईस चेअरमन आहे, तुम्ही चेअरमन व्हा, तुम्ही कशाला म्हणजे त्यांना आता ते नवीन आहे, अमकं आहे तमकं आहे. तर म्हणलं माझं कर्तव्य मी पार पाडणार, कारण मला लोकं परत आणखीन म्हणतील की बाबा बाप गेला आणि पोराला वाऱ्यावर सोडलं, असं कोणी माझ्याबद्दल बोलायला नको, म्हणून मी कुणाच्या बोट माझ्याकडे दाखवून घेणार नाही, मी त्याला चेअरमन करून टाकणार आणि त्याला चेअरमन मी करून टाकलं.
दोन हजार चार साली रंजना कुल आणि तुमच्यामध्ये लढत झाली, रंजना कुल आमदार झाल्या, काय नेमकं कारण होतं?
नाही, त्यावेळेस तुम्हाला सांगतो जी लढत झाली त्याचं कारण असं आहे की त्यांनी कारखाना म्हणजे कारखान्याची सूत्र दा सुभाष कुलांनी अण्णांनी माझ्यावर सोपवली होती. हे सगळे कारखान्याचे ते अजिबात काही जरी चेअरमन होते तरी ते काही बघत नव्हते, सगळी कारखान्याची जबाबदारी सगळी तुमच्यावर राहील. जिल्हा बँकेची जबाबदारी माझ्यावरच होती इकडं. आणि या सगळ्या जबाबदाऱ्या असताना आज त्यांना मी सांगितलं होतं, आता तुम्ही राहुल कुल ज्यावेळेस वयात येतील त्यावेळेस आपण त्यांना आमदार करू, आता तुम्ही मला होऊ द्या आमदार आणि हे करू आपण,
थांबायला पाहिजे होतं त्यांनी.
कारखान्याचे ते चेअरमन आहेत त्यांनी थांबलं पाहिजे, थोडं चेअरमनशिप तिकडली सांभाळावी आणि मला आमदारशिप द्यावी अशी मी विनंती केली, पण त्यांनी ते ऐकलं नाही. त्यांनी ऐकलं नाही त्यामुळं ते लढाई झाली आमची, म्हणजे युद्ध.
निवडणुकीचं. आणि मग त्याच्यातनं समजा ते निवडून आल्या, तो काही विषय नाही आहे. आणि मग नंतर नऊ साली परत मी अपक्ष उभा राहिलो आणि नऊ सा मला तिकीट मिळालं अशी अपेक्षा होती, पण तिकीट मिळालं नाही. लोकांनी मला उचललं आणि अपक्ष फॉर्म भरला, किटली हे चिन्ह मिळालं आणि अपक्ष मला मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलं त्यावेळेस लोकांनी.
त्यावेळेस आपण भरीव अशी काही कामं केली का तुम्ही अपक्ष लढून?
मी आमदार निवडून आल्यानंतर तुम्हाला सांगतो, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजितदादा असतील वगैरे त्यांना जाऊन बिनशर्त सपोर्ट केला की तिथं कुठेही मनात किंतु ठेवला नाही, जाऊन सपोर्ट केला. आणि सपोर्ट करून तुम्हाला सांगतो, त्यावेळेस अजितदादा पवारांनी मला खूप काही मदत केली. पाच वर्षात साडेपाचशे कोटीचा निधी दिला. त्याच्यामध्ये दिसण्यासारखी कामं जी म्हणतात ती दौंड तालुक्याची सेंट्रल बिल्डिंग, त्या सेंट्रल बिल्डिंगमध्ये सगळ्या प खात्याची ऑफिसेस आहेत आत्ता, ती एक दिली. ती एक सुंदर म्हणजे चौदा कोटीची चार एकर जागा मिळाली. त्याच्यानंतर कुरकुमोरी गेली पन्नास स्वातंत्र्य मिळाल्यापासून लोकांची मागणी होती कुरकुमोरी करा, कुरकुमोरी करा, त्याला एकवीस कोटी रुपये दादा दिले त्या कुरकुमोरीला, ती एकवीस कोटी मिळाले. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वर पुतळा, तो त्याला दोन गुंठे जागा गृह खात्याचे आर आर पाटील होते, आर आर पाटलांना सांगून दो दोन गुंठे जागा द्यायला सांगितली. एक अश्वर पुतळा अतिशय मोठा उभा केला, त्यालाही तिथं पंचवीस लाख रुपये दिले. शहराला अंडरग्राऊंड ड्रेनेज मी आमदार होईपर्यंत नव्हतं, सगळी वरून गटर वाहत होती सगळी. ते ताबडतोब पंचवीस कोटीचं एस्टिमेट त्यांच्याकडे नेलं आणि पंचवीस कोटी त्या अंडरग्राऊंड ड्रेनेजला दिले. अशी भरीव कामं. आणि त्यात नंतर वडगाव दरेकर, नांदगाव आणि वाळकी असे तीन मोठे मोठे ब्रिज नदीवरचे, ते एक जवळजवळ पन्नास कोटीचे करून दिले. अशी ही भरीव कामं पाच वर्षात झालीत.
अपक्ष असताना तुम्ही भरीव कामं केली. त्यानंतरच्या दोन हजार एकोणीसमध्ये राहुल कुल आणि तुमच्यामध्ये लढत झाली. अगदी सातशे मताच्या दरम्यान तुमचा निसटता पराभव झाला. काय त्यामागे कारण होतं?
त्याचं कारण असं आहे, सत्तेचा थोडा गैरवापरही तिथं झालेला आहे, हे काही नाकारता येणार नाही आहे. मी निवडून आल्यास जमा होतो, परंतु जेवायला ब्रेक कधी घेत नाहीत आणि पोस्टल मतं कधीच मोजत नाहीत. हे जरा कुठेही कोणाला विचारा, मी सगळीकडे माहिती घेतल्या. फक्त दौंड तालुक्यामध्ये जेवायचा ता एक तासाचा ब्रेक आणि पोस्टल मतं मध्ये मोजली आणि त्याच्यात काळं बेरं करून ते निवडून आल्याचं दाखवलेलं आहे. ह्याच्या पलीकडे दुसरं काही नाही आहे. मी निवडूनच आलेलो होतो, हे शंभर टक्के खरं आहे.
म्हणजे तुम्ही निवडून आलात, घोळ झालाय.
घोळ झालेला शंभर टक्के घोळ झालेला आहे ना. जेवायला ब्रेक घ्यायचं कारण काय आहे मला सांगा ना. कुणी सांगावं, कलेक्टरनी सांगावं, आत्ताच्या कुणी निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगावं जेवायला ब्रेक घेतात का किंवा पोस्टल मतं मधीच मोजतात का, हे सांगावं त्यांनी. हे झालेलं आहे, ऑन रेकॉर्ड आहे सगळं ना.
सध्या अम, आपण वातावरण जर पाहिलं तर महायुती आणि महाविकास आघाडी. आता लोकसभेच्या निवडणुकीला तुम्ही महायुतीतून बरोबर अ, अजित पवारांच्या बरोबर होता. अ, आज शरद पवारांची साथ सोडण्याचं कारण काय होतं?
आणि आता कसं आहे, पवार साहेबही आमचं दैवत आहे, त्यांच्याबद्दलही काही आम्ही तर मी तर कधी चुकीचं बोलत नाही, बोलणारही नाही. ते दैवत म्हणूनच कालही मानत होतो, आजही मानतो आणि उद्याही मानणार आहे, तो काही विषय नाही. दादा एक आता कार्यक्षम नेतृत्व आहे, क कर्तृत्ववान माणूस आहे, म्हणून दादांच्या बरोबर राहण्याचा सगळ्यांनी आम्ही निर्णय घेतला त्यावेळेस, असं झालेलं आहे.
अ, भीमा पाटस कारखाना सध्याची स्थिती काय आणि याला जबाबदार कोण आहे?
भीमा पाटस आता जवळजवळ चोवीस पंचवीस चोवीस वर्ष होऊन गेली त्यांच्या ताब्यात देऊन, दोन हजार एक साली ताब्यात दिला आहे. त्यावेळेस मी बॅलन्स शीट जपून ठेवलेलं आहे. हे अत्यंत सदृढ आणि स्ट्रॉंग होता परिस्थिती, असा त्यांच्या ताब्यात दिलेला आहे. आणि त्यांच्या ताब्यात दिल्यानंतर एक दहा वर्ष व्यवस्थित चालला, स्ट्रॉंग परिस्थिती असल्यामुळं. पण नंतर तुम्हाला सांगतो, इतकी परिस्थिती बिघडली, इतकी परिस्थिती बिघडली की पार तो विकावा लागला अशी परिस्थिती. आज बावन्न कोटीचे शेअर आहेत, बावन्न हजार शेतकरी सभासद आहेत, बावन्न कोटी शेअर आहेत आणि पन्नास कोटीच्या टी व्ही आहेत सभासदांच्या गेल्या पंचेचाळीस वर्षातल्या. आज त्याला चंदन लागला आहे. आता कुठं निरानी कर्नाटकचा एक माणूस आहे, उद्योगपती आहे, त्याला तो विकला आहे. विकल्यातच जमा आहे, पंचवीस वर्षाचा वर्षाचा करार आहे, पण त्याच्यावर दोनशे कोटीचं कर्ज काढलं आहे. कुठलं? कर्नाटक बँकेचं. तो आता त्यांच्या ताब्यात गेला गेला आहे पूर्णपणे.
काय झालं नेमकं? कारखान्याची परिस्थिती खराब व्हायला कारण?
त्याचं कारण म्हणजे हे बघा, मला तुम्ही बँकेवर बसवले, मी चाळीस वर्षे बँक चालवतो आहे. मी शून्यातनं बँक आज एवढ्या लांब उंचीवर नेली आहे. त्यात दादांचा फार मोठा सपोर्ट आहे आणि त्याच्यामुळं आज बँक अति उंची शिखरावर गेली, आशिया खंडात नंबर एकला गेली. आमची भूमिका स्वच्छ पाहिजे. आम्ही आम्हाला त्या खुर्चीवर बसल्यानंतर आम्ही जर चांगलं काम, शिस्त पाळली आणि चांगलं काम केलं तर कुठलीही संस्था डबघाईला येऊ शकत नाही. त्याचं कारण म्हणजे बेशिस्तपणा आणि ज्याला खाबुगिरी म्हणतात ना, ती खाबुगिरीचा विषय तिथं म्हणजे दिसायला लागलेला आहे आणि त्याच्यामुळं ते सगळं झालेलं आहे.
शेतकरी सभासद अडचणीत,
शेतकरी किती आता मला सांगा ना, जे मालक आहे आज बँकेत अधिकार येतात, लोक अधिकाऱ्यांनी बसतात, चहा पाणी घेतात, इथं बसता येते, काम करून घेता येते. तसं काय अधिकार राहिला आहे तिथं आता? तिथं कोणाला जाताच येत नाही शेतकऱ्याला.
फार नुकसान झालं.
फार मोठं नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं, फार मोठं. शेतकऱ्यांना महिन्याला पाच किलो साखर मिळायची, ती बंद झाली एवढ्या से मोठ्या शेतकऱ्यांना. आम्ही ठेवीवरचं व्याज दिलं आमच्या काळामध्ये, म्हणजे खूप काही नुकसान झालं आहे, प्रचंड. ना भूतो ना भविष्य असं नुकसान झालेलं आहे.
सध्या ज्या पक्षाचा आमदार त्याला तिकीट अशा फॉर्म्युला सध्या आहे, तर तुमची भूमिका काय असेल?
ते आता भाजपाला ते भाजप हो ते भाजपाला जाणार आहे महायुतीचे, ते ते मला मान्य आहे, तो काही विषय नाही आहे.
महायुतीतून आता राहुल कुलांना उमेदवारी,
मी काही तिथं आग्रह धरणार नाही आहे. परंतु मी जनता जनार्दन जे ठरवेल त्या जनता जनार्दनचं ऐकून मी माझा निर्णय करणार आहे. जसं नऊ साली मला जनतेने उचललं तिकीट न मिळाल्यामुळं आणि नेऊन माझा अपक्ष फॉर्म भरला.
राहुल कुलांनी आमदारकीच्या काळामध्ये हजारो कोटीची कामं केली असा सगळीकडे गवगाव आहे.
हजार कोटीची हजारो कोटीची तर एखादं भरीव काम त्यांनी दाखवावं, सांगावं. आमचं काय म्हणणं नाही आहे, आम्ही काय नाही म्हणणार नाही. भरीव दाखवा ना मला.
झालेत कामं? काय
मला तर अजून मला माहिती नाही, दिसत नाही आहे भरीव काम. भरीव काम मला तरी दिसत नाही आहे. म्हणजे माझे जी भरीव कामं मी माझ्या काळात झालीत ना, त्यातली अजून दोन तीन कामं माझी सांगायची राहिलीत. चार सबस्टेशन केलीत मी. कशाची? एम एस सी बीची चार सबस्टेशन, सत्तावीसशे ॲडिशनल डी पी आम्ही बसवले ॲडिशनल माझ्या पाच वर्षाच्या काळात. आणि सातशे आठशे महिला संजय निराधारच्या योजनेचं पेन्शन घेत होत्या, त्या नऊ हजार तीनशे केल्यात पाच वर्षात. एवढा ही कामाची, ह्याला काम म्हणतात. हे ऑन रेकॉर्ड काम आहे, हे काही सांगीवांगी नाही आहे. ते कुणी बी पाहावं आणि कुणी तपासावं. असं त्यांनी सांगावं की ही काम माझं असं झालं, ती काम तर झालं, सांगावं.
कामं झाली नाहीत?
द्या ना मला, दाखवून द्या, फक्त सांगा तुम्ही की हे काम झालं. त्यांनी सांगावं की अशी कामं मी केलीत बाबा.
नागरिकांमधून तुम्ही तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढवा असा आग्रह केला जातोय. तुम्ही तुतारी हातात घेणार, अजित पवारांची साथ सोडणार, नक्की काय करणार?
जनता जनार्दन मतदार जे ठरवील ते त्या पद्धतीने मी करणार. मतदार मतदारांनी सांगितलं तुतारी हातात घ्या तर मी तुतारी घेणार हातात.
तुतारी हातात घेणार मग
मतदारांनी सांगितलं तर. मतदार हा राजा आहे, शेवटी त्याच्याच हातात आहे की मतदान कुणाला करायचं कुणाला नाही.
तुमचं मत काय?
माझं मत आहे ना, जे मतदारांचं मत असेल तेच माझं मत, त्याच्यात बदल नाही. मतदार हा राजा आहे, जो ते जो ठरवील त्याच पद्धतीने मी जाणार.
अगदी शेवटचा प्रश्न, आता विधानसभा एक अगदी एक दीड महिन्यावर आलेली आहे, या विधानसभेची आपली रणनीती काय असेल आणि काय निवडणुकीचे मुद्दे असतील?
आता विषय कसा आहे, मुद्दा असाच आहे की गेल्या पंचवीस तीस वर्ष कुलकुटुंबियात आमदार हे पद आहे. मला पाच वर्षच मिळाली. पाच वर्षात मी जे काही केले ते दिसण्यासारखं आहे. माझी म्हणजे जनमतात माझी किंमत ह्या पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेमुळे मी घरोघरी काम केलेलं आहे, घरोघरी. आणि शून्यातनं विश्वनिर्माण करावं असं काम माझ्या तालुक्यामध्ये झालेलं आहे. तालुका अजिबात बागायत नव्हता थोडासुद्धा. मी आल्याच्यानंतर हंड्रेड पर्सेंट बागायत झालेला आहे.
हे प्रचंड प्रगती झाली, प्रचंड. आणि ती जनतेला माहिती आहे. आणि मी कोणाचाही दुश्मन आला तरी त्या दुश्मनाचं काम लगेच करून देतो. त्याला म्हणत नाही तू की विरोधातला आहे, अमका आहे तमका आहे, अमक्या गटाचा, तटाचा, पक्षाचा, जातीचा, पातीचा, ते मला मान्यच नाही. येईल त्याचं काम माझ्याकडनं झालं पाहिजे आणि त्याला माणुसकीची वागणूक मिळाली पाहिजे, हे मी पहिल्यापासून बाळगलेलं आहे गेली चाळीस वर्ष. आणि ते कालही करतोय, आजही करणार आहे आणि उद्याही भविष्यात करणार आहे. आणि उद्या आमदार लोकांनी केलं तर तिथंसुद्धा अजिबात पक्षपात, कुठं गट तट न करता आलेल्या लोकांची कामं कशी करता येईल एवढंच पाहणार आहे मी.
अजित पवारांशी याबाबत काय चर्चा?
अजून काही चर्चा वगैरे काही झालेली नाही, माझी बोलणं काही झालेलं नाही. आणि योग्य वेळ आल्यावर मी त्यांच्याशी ह्या गोष्टी सगळ्या सांगणार आहे की जनमत जे सांगेल, लोकमत जे सांगेल त्या पद्धतीने मी जाणार आहे.
तर हे होते दौंडचे माजी आमदार रमेश आप्पा थोरात. त्यांनी पुरंदर दौंड तालुक्यामध्ये अतिशय भरीव त्यांच्या काळामध्ये कामं केलेत आणि विधानसभेला तुतारी या चिन्हावर सुद्धा लढू शकतो असे त्यांनी या ठिकाणी संकेत दिलेत. अ, आपा, आपण स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलशी बोलल्याबद्दल आपल्याला धन्यवाद.
Thank you, thank you, thank you very much. <laughs>